नमस्कार शेतकरी बांधवांनो, फ्रुटेक्स डाळिंब मार्केट तर्फे मी सौरभ आपलं खूप खूप स्वागत करतो. बाजाराच्या सद्यस्थिती माहिती सणा माहिती घेण्यासाठी आपण आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून आपल्यापर्यंत पोहोचवत आहोत. आपण नक्कीच आमच्या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून आपल्याला बाजाराची सद्यस्थिती नेहमी माहिती मिळत राहील. या ठिकाणी आज बघू शकता मार्केटमध्ये जशा पद्धतीने आपण बघतोय तीन चार दिवसापासून मार्केटमध्ये जो करंट बघायला मिळालाय. आता इथला हा जो ग्रेड आहे चार नंबरची रास आहे, साधारणतः शंभर ते दीडशे ग्रामच्या आतला माल आहे. हा त्र्याहत्तर त्र्याहत्तर रुपये किलो प्रमाणे हा माल जो आहे तो गेलेला आहे. या ठिकाणी तुम्ही साईज बघू शकता, त्र्याहत्तर रुपये किलो प्रमाणे ही रास केलेली आहे. त्याच्या वरचे जो आहे तो शंभर रुपये किलो प्रमाणे, मालाला कलर शायनिंग चांगली आहे, शंभर रुपये किलो प्रमाणे तीन नंबरची रास केलेली आहे. यानंतरची जी रास आहे वरची दोन नंबरची, साईज मिडियमच आहे, एकशे एकवीस रुपये किलो प्रमाणे हा माल जो आहे तो गेलेला आहे, एकशे एकवीस रुपये किलो. आणि जी एक नंबरची रास आहे, एक नंबरची रास या ठिकाणी बघू शकता तुम्ही, अडीचशे पावणे तीनशे ग्रॅमच्या पर्यंतच्या तीनशे ग्रॅम पर्यंतची साईज आहे. हा जो माल आहे साधारणतः एकशे पन्नास रुपये किलो प्रमाणे गेलेला आहे. सी ग्रेडचा जो माल आहे, सी ग्रेडचा माल साधारणतः एकोणावीस रुपये किलो या ठिकाणी गेलेला आहे. जे ज्यूस क्वालिटीचे माल आहे ते साधारणतः पाच रुपयापासून तर पंचवीस रुपयापर्यंत ज्यूस क्वालिटीच्या मालांची विक्री जी आहे ती होते आहे. या ठिकाणी जो खरडा किंवा थोडा कच्चा माल आहे या ठिकाणी शेतकरी बांधव बघू शकता, हा माल जो आहे तो चौतीस रुपये किलो प्रमाणे गेलेला आहे. त्याच्यावरती जी बारीक गोटी आहे साधारणतः चाळीस पन्नास ग्रॅम पासून तर वरती नव्वद शंभर ग्रॅम पर्यंतचा माल आहे. ती गोटी जी आहे कलरवाली गोटी आहे पूर्ण, अठ्ठावन्न रुपये किलो प्रमाणे ही गोटी गेलेली आहे. पूर्णपणे बारीक छोटा माल आहे, मालाला कलर शायनिंग चांगली आहे, अठ्ठावन्न रुपये किलो प्रमाणे गेलेला आहे. त्याच्यावरची जी रास आहे चार नंबरची रास आहे, साधारणतः शंभर ते दीडशे ग्रॅमच्या दरम्यानचा माल आहे, पंच्याऐंशी रुपये किलो प्रमाणे हा माल जो आहे तो गेलेला आहे. या ठिकाणी तुम्ही साईज बघू शकता, शंभर सव्वाशे ग्रॅमच्या वरती साईज नाहीये, पण मालाला कलर शायनिंग चांगली आहे, तो हा पंच्याऐंशी रुपये किलो गेलेला आहे. त्यानंतर याच्यावरची जी रास आहे ती रास जी आहे ती एकशे अकरा रुपये किलो प्रमाणे एकशे अकरा रुपये किलो प्रमाणे रास केलेली आहे. साईज बघू शकता तुम्ही, साधारणतः एकशे ऐंशी ग्रॅम दोनशे ग्रॅमच्या आसपासची फळ आहेत, पण मालाला पूर्णपणे कलर शायनिंग आहे. तो माल एकशे अकरा रुपये किलो प्रमाणे गेलेला आहे. आणि जो एक नंबरचा माल आहे साधारणतः मीडियम साईज आहे, वरच्या मालामध्ये वरची साईज कमी होती, एकशे चाळीस रुपये किलो प्रमाणे हा माल जो आहे तो गेलेला आहे. या ठिकाणी तुम्ही साईज बघू शकता, एकशे चाळीस रुपये किलो प्रमाणे हा माल जो आहे तो गेलेला आहे. मीडियम क्वालिटीच्या मालांमध्ये आपण या ठिकाणी बघू शकतो, ही जी गोटी आहे पन्नास साठ ग्रॅम पासून तर शंभर ग्रॅम पर्यंत जी आहे चौवेचाळीस रुपये किलो प्रमाणे ही गोटी जी आहे ती गेलेली आहे. ह्याच्यात हलका डांबऱ्या आहे आणि सुका टिपका पण आहे. त्याच्यावरची जी रास आहे ती शहात्तर रुपये किलो प्रमाणे गेलेली आहे. एक दोन डांबऱ्याचे स्पॉट, क्लिप्स आणि कमी कलरचा लेस कलरचा माल आहे, शहात्तर रुपये किलो प्रमाणे आहे. त्याच्यावरची जी रास आहे दोन नंबरची रास या ठिकाणी तुम्ही बघू शकता, हे जी आहे ती पंच्याण्णव रुपये किलो प्रमाणे ही रास जी आहे ती गेलेली आहे आणि याची एक नंबरची रास एकशे चौदा रुपये किलो प्रमाणे गेलेली आहे. एकशे चौदा मध्ये हायएस्ट साईज जी आहे ती अडीचशे ग्रॅम पर्यंतची आहे. त्या ठिकाणी एकशे चौदा रुपये किलो. तर नक्कीच सर्व शेतकरी बांधवांना माझी विनंती असेल, एकदा मोकळ्या हाताने मार्केटला या, मार्केटमध्ये मालाच्या क्वालिटीचा अंदाज घ्या आणि त्याचबरोबरीने आपल्या मालाला काय योग्य भाव देता येईल यासाठी आम्ही नक्कीच आमचे प्रयत्न करत आहोत. तर आम्हाला आपल्या सेवेची संधी द्या. खूप खूप धन्यवाद. C grade.